K P News channel. नमस्कार, केपी न्यूज चॅनलमध्ये मी सपना बनकर आपले स्वागत करते. विकसित भारत संकल्प यात्रा किन्हळ गावामध्ये दाखल. केंद्र शासनाच्या वतीने विकसित भारत संकल्प यात्रा हा महत्वाकांक्षी उपक्रम जिल्ह्यामध्ये तालुका, गाव पातळीवरील लोकांना केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी आयोजित करण्यात आलेला आहे. संकल्प यात्रेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील सर्व घटकातील लोकांना विविध शासकीय योजनेचा लाभ देण्यात येत आहे. या उपक्रमात शासनाच्या योजनेच्या लाभापासून जे लोक वंचित राहिले आहेत त्यांना लाभ मिळवून देण्यासाठी गावागावात जनजागृती करून समाजातील शेवटच्या घटकापर्यंत लोकांना लाभ मिळाला पाहिजे. विविध योजनेची माहिती देण्यात आली असून आयुष्यमान भारत, शेतकरी कल्याणची सुनिश्चिती, अन्न सुरक्षेची हमी, ऐतिहासिक स्थळाचे पुनर्जीवन, युवकांचा कौशल्य विकास, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना तसेच आयुष्यमान भारत कार्डचे वाटप देखील करण्यात आले आहे. ड्रोनच्या साह्याने औषध फवारणी करणे याचे यंत्र याचेही प्रात्यक्षिक गावकऱ्यांना दाखवण्यात आले. तसेच एन आर एम एल मार्फत बचत गट मार्गदर्शन उमेश भोंगे हे उपस्थित होते. आरोग्य विभागाचे ऋषिकेश काळे यांनी कोविड लसीकरण सारख्या समस्यावर मार्गदर्शन केले. आयुष्यमान भारत योजना याच्याबद्दलही मार्गदर्शन केले. गावातील सरपंच लताबाई बाळू पवार, ग्रामसेविका कल्पना जाधव, उपसरपंच कौशल्याबाई पुंडलिक बनकर, ग्रामपंचायत सदस्य, society chairman Kailas Somase, vice chairman Gorakh More तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला उपस्थित होत्या.